लाडक्या बहिणींना 1500 रुपये आले. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत. सप्टेंबरचा हप्ता आला. अत्यंत महत्त्वाची खुशखबर लाडक्या बहिणींसाठी सांगतो सर्व. किती जिल्ह्यात आले, तुम्हाला कधी मिळणार सांगतो सर्व. आणि केंद्र सरकारने एक जबरदस्त निर्णय घेतला. GST 0% काही वस्तूंवरती करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता काही वस्तूंमध्ये दूध असो किंवा पनीर असो किंवा काही गोष्टी आहेत ज्यामध्ये तुम्हाला आता 0% GST पाहायला मिळणार आहे. आणि एक चांगला निर्णय सरकारने घेतला आहे. आणि भरपूर वस्तूंच्या किमती देखील कमी झालेल्या आहे. TV वगैरे भरपूर वस्तूच्या किमती उतरलेल्या आहेत. त्यामुळे या दिवाळीमध्ये भरपूर ग्राहक खरेदी करू शकता. आणि राहिला विषय सप्टेंबरचे 1500 रुपये संदर्भात, तर सप्टेंबरचे 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये जमा केले जाणार आहेत. तर थोडी वाट बघा, पैसे सर्व बहिणींच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. ओके.